बाबांचा आशीर्वाद म्हणून आम्ही ह्या टाळ्या स्वीकारतो. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. खूप छान, खूप छान. आणि स्मिताने आता गाणं म्हटलं, तुझं मागवतो मी आता. आणि हे मागणं खरं तर बाबांकडे म्हणा, बाप्पाकडे म्हणा, रिकाम्या हाताने जायचं असतं आणि ते भरभरून आपल्याला देतात, त्यात कुठलीही शंका नाही. मित्र हो, काही जण बोलतात ईश्वर आहे की नाही आहे, पण त्यांना असं सांगेन की एक गोष्ट आपल्या इतिहासातील कॉल मार्टिनची ही गोष्ट आहे. कॉल मार्टिन एक ब्रिटिश अधिकारी होता आणि तो संकटात जेव्हा सापडला, फार गो-, मोठी गोष्ट आहे ती, पण मी शॉर्ट करून सांगतो तुम्हाला ती. तो जेव्हा संकटात सापडला तेव्हा त्यांनी त्याच्या पत्नीने भोलेनाथांचा धावा केला. तिने भोलेनाथांच्या शरण गेली ती पत्नी. आणि त्याच्यानंतर कॉल मार्टिन जिथे लढत होता अफगाणिस्तानमध्ये, तिथे एक योगी प्रकटले. ते महायोगी होते, त्यांच्या हातात त्रिशूळ होतं आणि ते येताच त्यांनी व्याघ्र चर्म परिधान केलं होतं, अंगाला भस्म होतं आणि ते येताच चमत्कार झाला. ते अफगाणी सैनिक पळून जाऊ लागले आणि कॉल मार्टिन आणि त्याच्या सैन्याचे प्राण वाचले. ब्रिटिशांना ना रोजनिशी लिहिण्याची सवय होती, त्यांनी हे लिहून ठेवलं आहे. आणि भारतातील एकमेव भोलेनाथांचं जे मंदिर आहे आगर माळवामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, ते बैजनाथ, बैजनाथ महादेवांचं मंदिर आहे. तिथे आपल्याला कळेल की नंतर या कॉल मार्टिन आणि त्याच्या पत्नीनं आपल्या पगारातून या मंदिरची पुनर्बांधणी केली आणि हा इतिहास घडवला. आजही हा इतिहास उपलब्ध आहे. तर असे भोलेनाथ सर्वात दयाळू देव, त्यांना शरण आपण आज इथं शिर्डी इथं जातोय. आणि बाबां, बाबांना तर असं म्हणतात की भोलेनाथांचं रूपच आहेत बाबा, त्यामुळे बाबांना आणि भोलेनाथांना शरण जातोय. आणि या कार्यक्रमात मराठी हिंदी भक्तिगीतं ही सुंदर सुंदर भक्तिगीतं इथं आपल्यासाठी आणि बाबांच्या चरणी आपण अर्पण करणार आहोत. चला तर मग भोलेनाथांच्या भोलेनाथांना शरण जाऊ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, कोण तारी, कोण तारी.